Good morning. आज मी गेली होती हेअरकट करण्यासाठी सॅलूनमध्ये, कारण बरेच दिवस झाले हेअरकट केला नव्हता आणि दिवाळी पण आली होती म्हणून. संध्याकाळी प्रियांश आणि विरांशनी दोघांनी मस्त फटाके वाजवले. इकडे आमची साधूबाई पपई खात होती, ते पण तिच्या हातानेच. आणि आम्हाला आज जायचं होतं पप्पांच्या घरी, कारण आज पप्पांचा बर्थडे होता म्हणून मग केक घेतला. आम्ही सगळेच मग माहेरी निघालो. माझं माहेर बस हार्डली 5 मिनिटाच्या अंतरावर आहे सासरपासनं. घरी आलो, मस्त सगळ्यांनी मिळून पप्पांना विश केलं आणि केक कटिंग केला. केक कटिंग झाल्यानंतर ह्या दोन चिमुकल्यांनी मस्त केकवर ताव मारला होता. नंतर ऋतुजाने सगळ्यासाठी कॉफी बनवली. सगळ्यांनी कॉफी एन्जॉय केली आणि मग निघालो होतो घरी. तर जातानीच मम्मी म्हटल्या की कुंदनचे आणि सागरचे कपडे राहिले दिवाळीसाठी, ते घेऊन टाकू. मग दुकानात आलो. इकडे आमची चिमुकली खाली बसून खेळत होती दुकानामध्ये. दुकानात खूप गर्दी होती. मग काय, कपडे घेतले आणि घरी आलो. तर असा होता माझा आजचा व्लॉग. प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you so much. Bye.